बाळाला सर्दी झाल्यावर काय करावे याची माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. लहान बाळाची सर्दी थंड वातावरण, इन्फेक्शन यामुळे बाळांना वरचेवर सर्दी होत असते. सर्दीमुळे बाळाला श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो. तसेच सर्दीवाटे शरीरातील पाणी कमी झाल्याने डिहायड्रेशनही होऊ शकते. त्यामुळे बाळाची सर्दी सामान्य वाटत असली तरीही त्याकडे दुर्लक्ष करू नये. लहान बाळाला सर्दी झाल्यावर काय करावे? डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय सर्दीवरील कोणतीही औषधे मेडिकलमधून आणून बाळास घालू नयेत. नाकात घालायचे ड्रॉप्स किंवा स्प्रेसुद्धा बाळासाठी वापरू नयेत. बाळास सर्दी झाल्यास डॉक्टरांकडे बाळाला घेऊन जावे. बाळाला सर्दी झाल्यावर करायचे उपाय. सर्दीवाटे शरीरातील पाणी कमी होऊन बाळामध्ये डिहायड्रेशन होऊ नये यासाठी जास्त काळजी घ्यावी. यासाठी सहा महिन्यापेक्षा कमी वयाचे बाळ असल्यास त्याला वरचेवर स्तनपान किंवा फॉर्म्युला दूध द्यावे. जर सहा महिन्यापेक्षा अधिक वयाचे बाळ असल्यास त्याला पातळ पदार्थ, वरचे दूध, ओ आर एस मिश्रण द्यावे. अशा उपयुक्त माहितीसाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा.